श्री क्षेत्र अयोध्या पवित्र भूमी साकारलेल्या विश्वप्रसिद्ध प्रभू श्री राम मंदिर वर्धापन दिन महोत्सव या निमित्ताने श्री क्षेत्र नाशिक पाथर्डी फाटा या ठिकाणी भव्य दिव्य श्रीराम कथा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. या दरम्यान हरिभक्त पारायण रामायणाचार्य मंगेश महाराज दाताळकर यांच्या शुभ वाणीतून कथा सादर होणार असल्याचे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले.
कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे ते आमचे सुदाम भाऊ. खरं तर मी म्हणेल आशिया खंडात भारत देश, भारतामध्ये महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पाथर्डी गाव नाविन्याने उपक्रम राबवतच असतं आणि त्यामध्ये परमार्थ हा येतोच असतो. म्हणून आदरणीय सुदाम भाऊंना प्रभू रामचंद्रांचे तर आशीर्वाद असतीलच, याच्यात अजिबात शंका नाही. खरं तर इथले प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमामध्ये कीर्तन, कथा, प्रवचन हेच असतं. आमच्या बाळूभाऊंनी देखील त्यांचा वाढदिवस केला, तोही कीर्तनातनच केला. आणि मला वाटतं हे सगळे मात्र पाथर्डी गावातली जी काही मान्यवर आहेत ते सगळे कार्यक्रम करत असताना पारमार्थिकच कार्यक्रम करत असतात.
राधा माधवाचं सुद्धा स्मरण होत असतं. म्हणून मन लावून जर रामकथा ऐकली तर तितकंच भागवत ऐकल्याचं सुद्धा पुण्य लागत असतं. हे घ्या. तर सगळेजण सगळेच बोलले. आप्पांनी खूप सुंदर सांगितलं. त्यांनी तर म्हणजे पास्ट फ्युचर प्रेझेंट <laughs> सगळेच काळ बघितलं, इथे सगळं छान सांगितलं. राहुलचा परवा फोन आला, मी धुळ्याला कार्यक्रमाला होतो, अत्यंत त्यात आज फार बिझी शेड्यूल सगळं, तर महाराज यावं लागेल म्हटलं, चलो आहे तर जाऊन येऊया. तर फार बरं वाटलं एकदम.
तारखेपर्यंत या कथेचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि ही जी कथा आहे रामकथा, की ज्यांनी आपल्या सर्वांना खूप म्हणजे काही पिढ्यानपिढ्या गेल्या त्या राम मंदिराच्या निमित्तानं, राम मंदिराच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज आपण ही कथा आपण इथं घेत आहोत. म्हणून ह्या निमित्तानं प्रत्येक वक्त्याने आपापल्या भाषेमध्ये, आपापल्या भाषणामध्ये सर्वच काही उल्लेख केलेला आहे. म्हणून मी सर्व मान्यवर या राम मंदिराच्या रामकथेच्या भूमिपूजनासाठी आपण इथं आलात त्याबद्दल सर्व मान्यवरांचे, सर्व महिला भगिनींचे, सर्व नेते मंडळींचे, सर्व गुरुवर्यांचे, सर्वांचे मी मनापासून आमच्या या कमिटीच्या वतीनं, पंचक्रोशीच्या वतीनं आपले सगळ्यांचे मनापासून मी आभार मानतो.
N C N news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।